shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्री मध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाकडून निवडणूक पूर्व तयारी सुरू करण्यात आली आहे. निवडणूक आयोगाने जिल्ह्यातील ईव्हीएम मशीनची माहिती मागितली आहे. जिल्ह्यात उपलब्ध असणाऱ्या मतदार यंत्राची माहिती आयोगाला कळविल्यानंतर निवडणुकीसाठी आवश्यक पुढील कार्यवाही करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय. तोफखाना पोलीस ठाण्याच्या गस्ती पथकाने पहाटेच्या सुमारास संशयित हालचाल करणाऱ्या दोन इसमांना यमहा शोरूम जवळ कोटला परिसरातून ताब्यात घेतलाय. त्यांच्या अंगझडतीत एक मोकळे बारदान आढळून आले असून समाधानकारक उत्तर न दिल्याने त्यांच्या विरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे बावीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपासादरम्यान त्यांनी आपले नाव अनिकेत शंकर वाकळे व परवेज मेहमूद शेख असं सांगितलंय. अहिल्यानगर शहरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय स्थापन करण्याची मागणी जोर धरत आहे. आम आदमी पार्टीच्या वतीने ही मागणी लावून धरली असून शहराच्या बाहेरील भागात वैद्यकीय महाविद्यालय नेण्याच्या योजनेला तीव्र विरोध दर्शवला आहे. या मागणीसाठी आपचे शहर अध्यक्ष भरत खताळ यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांची भेट घेऊन निवेदन सादर केलंय. नगर मनमाड रस्त्यावरील विळद परिसरात अवैध वाळू वाहतूक करणारा एमआयडीसी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. त्याच्याकडून बारा लाख चाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आकाश संदीप रामफळे असे ताब्यात घेतलेल्या संशयित आरोपीचं नाव आहे. एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक माणिक चौधरी यांनी व त्यांच्या पथकाने कारवाई केली आहे. आगामी दोन तीन महिन्यात होऊ घातलेल्या महापालिका व नगरपंचायत, नगर परिषद, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अहिल्यानगर जिल्ह्यात सर्वच पक्षाकडून जोरदार बैठका घेतल्या जात आहेत. त्यात भाजप उपमुख्यमंत्री अजित पवार यांची राष्ट्रवादी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेनेने आघाडी घेतली असून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची मोर्चाबांधणी केली जात आहे.
shaharachi khabarbat इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.